मित्रांनो पुन्हा एकदा वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो कसे आहात सगळेजण, चांगले आहेत का? <laughs> तर मित्रांनो सोनू चव्हाण बघा कसा झोपलाय मित्रांनो. अर काम आहे का नाही तुला काही?
एक नंबर.
काय
हेडवतो पडलो होता, आता थेंब चालू झाले, पाऊस येतोय.
हा. तर मित्रांनो आत्ताच आभाळ आलाय मित्रांनो. बघा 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 कसं झालं वातावरण गावाकडचं. गा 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 आहे का काही विषय? सिटीमध्ये असा विषय नसतोय भाई. कसले बादल छाई, बादल ही बादल. असं गरमत आहे काय सांगावं तुम्हाला गावाकडं, काय काय सांगावं, खरं लय विषय झाला गावाकडं गरमायचं म्हणजे सांगता सोय नाही एवढी गरमत आहे. आणि आता नाही का, आता मला वाटतं किती वाजलेत माहिती का, आता वाजले 3 वाजले, तर 3 वाजत आले तर, पण आता सुद्धा थोडंसं गरमत आहे. आतापर्यंत म्हणजे गरमत होतं, आता थोडं गार वारं सुटलंय आणि पाऊस यायला लागलाय. आता थेंब थेंब यायला लागले, जास्त पाऊस येत नाही. मला तर वाटतं लय मोठा पाऊस पडा, पण आता पडणार ना, काय करावं त्याला. लय पाऊस पडायला पाहिजे मित्रांनो, म्हणजे गार गार वातावरण राहील मस्त पैकी नाही का. आता एक तर सप्ताह आलाय जवळ, मस्त पाऊस पडला का थोडं गार चिल वाटन, थोडं चिल. पाऊसच पडा नाही, थोडं वास येतो मातीचा. पाऊस पडला ना पाऊस असा वास येतो खतरनाक मातीचा, ते आता पाऊस पडल्यानंतरच कळतं. याला ओळखीला काय सांड तो बैल.
ए वापत राहिली.
अय भाई तू तू दम नको देऊ बरं का, असं हाणीन तुला भाड खाऊ. थांब, तुझ्याकडे बघावं लागतंय मला आता, बरेच दिवस झाले तुझ्याकडे पाहिलं नाही मी.
काय करशील?
काय करशील सांगू तुला?
काय?
माजला काय माजला हे थांबा नाही रे ना, त्याला दाखल असतं काय असतं वैजनाथ बडे काय चीज.
काय गेला?
माजला काय कुठं गेला? हे कार्यकर्ते बघू शकता कसं चालले चलत चलत. एवढे मोठे, एवढं मोठं नाव यांचं, पण पै पै जावं लागलं बाकी शेवट. अरे यार कुठं चालला तू? हा बघ ती मित्रांनो गाडी. पाऊस पडणार आहे का नाही सांग बरं?
मला नाही माहित.
पडणार आहे. नाचून दा एक डान्स करून दा, एक डान्स. 3 2 1 माग माग कुठं चालला राहता तुम्हाला? होऊन डान्स होऊन दे. 3 2 1. हा तेरा दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सफेरा, मैं नागिन तू सफेरा, मैं तेरा दुश्मन. हा मग तुला दाखव काय असतं ते.
कान पडत गप्प राय.
काय म्हणलं तू?
काय
अरे बघायचं करायचं का? त्या मारला राहू आपली इज्जत घेऊन राहिला म्हणजे याला, म्हणजे मी काही वाटत नाही त्याला काही, मी काही वाटत नाही काय काय
काय एक एक
नो. हे का हे काट्टा जे आहे ना पूर्ण माजलंय बरं का, पूर्ण माजलंय.
काय रोहित शर्मा गप्प राय. नाटक नको करू जास्त.
जस जसं मोठं होत चाललंय ना यार शापारलाय जास्त. आता याच्याकडे थोडं बघावं लागतंय मला.
ए रोहित, ए रोहित,
याच्याकडे नाही का बरे दिवस झाले पाहिलं नाही, आता याच्याकडे नाही का थोडं बघावं लागतंय मला. काय शर्मा म्हणला, काय शर्मा म्हणलंय आता हे आता मी लई आम्हाला दाखवावं लागत, आता बघावं लागत याच्याकडे.
काप केलं तुम्ही काटके.
तर मित्रांनो माझ्या आत्याच्या मुलाचा घराचं वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, मी जेवणासाठी आलेलो आहे, बघू शकता. वांग्याची भाजी, भात, चपाती, कढी. अरे भाई लय कार्यक्रम टाईट आहे. आणि तिकडे चपाती पूजा मित्रांनो.
पूजाचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो, दाखव थोडा दाखवा. ओके हा, तर असा विषय आहे मित्रांनो. आज काय जेवणाचा विषयच नाही भैया. वांग वांग चुकून झालं, वांग कार्यक्रम करतो वांग आणि भात आणि भाजी आणि चपात्या कळीन दाबर झालो. आता काय विषयच नाही. तुम्ही जेवले का कमी मध्ये सांगा, जेवले नसले तर या जेवायला.
कुत्रे ठोकायचं.
मित्रांनो ह्यो आंघोळ केली का दिसतो किती चिकना दिसतो मला सांगा फक्त. आंघोळ केल्या गेल्या.
हा ते मग अरे भांग तर पाडू दे बाबा.
अरे काय नाही, काल काय काल काल काय परेशान केली मला, व्हिडिओ इन नाही करून दिला बाबा. काय ह्यो माणूस होय रे. सगळ्या लोकांच्या कमेंट, सगळ्या लोकांच्या कमेंट यायला लागल्या मला.
हे माणसात नाही राहिले हे. काय म्हणायला लागले?
सगळे लोक म्हणाले कार्टून कोण आणलंय, कार्टून व्हिडिओ इन करून द्या ना, काय रताळे असं तसं.
हा हा हा. अरे असल्याला नेऊन आता राव कुठं तरी. हा एखाद्या कबर पाण्यात जीव द्यायला लाव याला.
हरभऱ्याच्या झाडाला फाशी घे बरं काय म्हणून. आज पण पाऊस यायची शक्यता आहे मित्रांनो, बघू शकता आभाळ कच झालंय मित्रांनो. अरे बाबाई, अरे बाई, अरे मर नाही होती, ए काढाय होती टँगे टँगे काढ गायच्या खाली बघ तो आगर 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 तोंडात पिवळे दात दाखव.
गायच्या खाली मित्रांनो, मित्रांनो गायच्या खाली.
हा हा दाखव तोंडात काय दाखव. बाजरी घालली का बाजरी? आताच बाजरी गोळा केली आणि बघू शकता तोंड कसं झालंय. मग दिसलं पुढं गाडीच्या आरशामध्ये तबाक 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 काय ते
गायच्या पेडा
ए बाबा.
तुम्हाला काय एक किडा हा मित्रांनो, एक किडा घातला तोंडात.
मित्रांनो ते बाजरी ती ती काय काय. मित्रांनो आजचा व्हिडिओ करूया आपण एंड. तर बघू शकता कसलं वातावरण झालंय मित्रांनो, मस्त वातावरण झालं या टायमाला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, नक्की करा सबस्क्राईब. आपण नवीन नवीन व्हिडिओ डेली कॉमेडी व्हिडिओ या चॅनलवर टाकणार आहेत मित्रांनो नवीन पुढे चालून. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. भेटूया मित्रांनो अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो bye, thanks for watching, bye.